का करतात? हा विचार थांबावा म्हणून. कोणता? संसारातला. आणि त्या मादक द्रव्याचा परिणाम म्हणून काही काळ हा विचार थांबतो, म्हणून सुखानुभूती त्याला होते. त्याला वाटतं त्या द्रव्यापासून काय झालं? सुख झालं. त्या द्रव्याचा परिणाम नसतो, ते विचार थांबल्याचा परिणाम असतो. म्हणजे संसारातले विचार थांबल्यानं सुख आहे आणि परमार्थातला विचार केल्यानं सुख आहे. विठ्ठल. म्हणून संतांनी काय केलं? जगाला उपदेश केला. जगाला उपदेश केला म्हणजे माणसांना काय केला? उपदेश केला. कारण उपदेश हा मनुष्यालाच असू शकतो, पशुपक्ष्यांना काय करणार? बऱ्याच ठिकाणी पशुपक्ष्यांचे काय केलेले असतात? दृष्टांत दिलेले असतात. ते काय पशुपक्ष्यांसाठी दिलेले नसतात, माणसासाठी दिलेले असतात की माणसांनी काय करावं, याच्यावर विचार करावा म्हणून विचार करण्याचा उपदेश संतांनी केलेला आहे. कारण संतांना ठाऊक आहे की विचार केल्यानेच हा समाधानाला प्राप्त होणार आहे, विचार केल्यानेच ही माया नदी तो काय होणार आहे, तरून जाणार आहे. विचार केल्यानंच याच्या अविद्येची बंधनं काय होणार आहेत, शिथिल होणार आहेत. म्हणून संत सांगतात काय करा, विचार करा. म्हटले करूया, कधीतरी करूया, वर्षाकाठी करूया, महिन्याला करूया, आठवड्यातून एखाद दिवस करूया, दिवसातून थोडा वेळ करूया. त्यांनी सांगितलं असं नाही, तर प्रत्येक क्षणाला काय कर,
क्षणोक्षणा आची करावा विचार. क्षणोक्षणा आची करावा विचार.